मिरजोळी मोहल्ला साकवाजवळ मशिदीच्या दिशेने जाणाऱ्या पायवाटेला माननीय श्री युसुफभाई दलवाई घराजवळ अतिवृष्टीमुळे भेगा पडलेल्या आहेत. तेथील पायवाट संरक्षण भिंतीसह पर्यात केव्हाही कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सदरची पायवाट कमकुवत झाल्याने कधीही अनर्थ घडू शकते. म्हणून ग्रामस्थांनी तेथून जाता येताना काळजीपूर्वक जावे असे आवाहन सरपंच कासमभाई दलवाई यांनी केले आहे. शिवाय ती मज पायवाट मजबूत बनावी यासाठी मान्य तहसीलदार, मान्य आमदार भास्कर शेठ जाधव, मान्य आमदार शेखर निकम सर यांच्याकडे अर्जाद्वारे मागणीही केली आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.